निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताच एक्सप्रेस कुठेतरी वेगवेगळी मला अतिशय या गोष्टीचं दुःख आहे की या देशाचा इतिहास ते विसरले या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो युद्ध सदृश परिस्थिती असो देशावर हल्ला असो देशाच्या संदर्भात एखादा विषय असो या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला नाही आहे अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षांमध्ये पक्षा त्याही वेळी श्री अटल बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्री अटलबिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंदिराजींना पूर्ण समर्थन दिलं होतं हीच या देशाची परंपरा राहिली आहे पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं उपहास करणं मूर्खासारखे स्टेटमेंट देणं हे जे काही उभाटाकडनं चाललेलं आहे देशाची जनता माफ करणार शरद पवारांनी एक महत्वपूर्ण विधान केलं की कश्मीरमध्ये जे गोळीबार झालेला आहे त्यामध्ये शरद पवार साहेब काय म्हणाले हे मी ऐकलं नाही पण ज्यांचे आपतिष्ट मारले गेले जे स्वतः त्या ठिकाणी होते ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं आहे पवार साहेबांचं जर असं मत असेल तर त्यांनीही ते, ते जाऊन ऐकावं सर एका बाजूला राज्य सरकारकडनं हे सगळं केलं जातंय ही सगळी खरंतर राबवलं जाते विमानं पाठवली जातात परंतु माहितीतलेच खासदार शिवसेनेचे नरेश बसके यांनी असं म्हटलं की जे लोक कधी विमानात बसले होते त्यांना आम्ही परत आणले कुठेतरी उपासात्मक ठिकाणी मला असं वाटतं की, की, की बोलताना कदाचित त्यांची जीभ घसरलेली असेल अनेक वेळा बोलताना भान ना? उरत नाही त्यामुळे त्यांचं वक्तव्य काही योग्य नाही त्यांनी असं वक्तव्य करू नये